अरे अरे अरे, पळ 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 पळ. शर्लिन, ए शर्लिन, शाळेत जायचंय ना बाळा? ऐ शर्लिन, उठा चला. ऐ, शाळेत जायचंय का? आ काल मॅडमचा मेसेज आलाय बरं का, उद्या पाठवा म्हणून. आज सॅटरडे, उद्या संडे, उद्या सुट्टी. मग उठा चला, उठ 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 उठ. दादू, दादू, तुझं काय काम होतं सकाळी सकाळी उठायचं? दादू सकाळी सकाळी उठून बसला. काय झालं दाखव, काय लागलं तुला? काय चावलं होतं त्याला तिथं? हो.
तिला पाणी दे ना उठून.
हा देते ना, तिला उठवा ना.
तुला उठा, मला उठत असते ती.
मॉर्निंग मॉर्निंग. शेळ्या बघा. दादूचा कालवा सकाळ संध्याकाळ. दादूच पण शर्लिन उठलेले नाहीये. शर्लिन उठ ना बाबा, उठ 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 उठ, स्कूलला जायचंय ना. 7 वाजले ते बाळा, उठ. दादूची ड्रॉइंग बघा आमच्या भिंतीवर. अशी कुठली भिंत नाही की दादूने ड्रॉइंग केलेलं नाहीये. सगळीकडे सगळीकडे दादूची मस्त अशी ड्रॉइंग आहे. पेंटर जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा, kakade patil, नाहीतर शर्लिन kakade patil, शर्लिन kakade patil. उठायची चिमणी. दादू तुझं काय चाललंय? दादू तू कशाला उठून बसला लवकर? तुला स्कूलला जायचंय. काय झालं तुला? लागलं ए दादूला, चावलं काहीतरी लागलं. तू कशाला उठून बसला दादू? उठा नाही म्हणून आता पाणी घेतलंय. शर्लिन उठ ना, शर्लिन उठ, पळा ग, अगं पाणी वताय लागले, पळ. दादूला कशी मज्जा येते. उठवलंय शर्लिनला, उठवलंय. आता मला स्वयंपाक करायचा आहे. इकडं बघा शेळ्यांचं कसला ह्यांनी राडा करून ठेवलाय मस्त. आपल्या शेळ्या आता बाहेर बाहेर काढायच्या थोड्या वेळाने. हे बघा चिवचिव चिमण्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल. मस्त वातावरण, सकाळ सकाळ थोडंसं ऊन पडायला लागले. चला आता झाली झोप झाली, आता रडायचं थोडंसं आणि मग आंघोळीला जायचं. चला आता शर्लिन उठलेले आहे, भाजी करून घेते. शर्लिनला पण स्कूलला जायचं. आज बेत आहे वांग्यांचा. थंडी भरपूर आहे इकडे. थंडी असल्यामुळं स्वेटर घालावं लागतंय. थंडी भरपूर आहे. आणि हां, आता हे अशी गोष्ट आहे म्हणजे जागेवर कधीच कोणतं काही घालत नाही. चला चाकू घेऊन येते मी.
वांग्याची भाजी करायची आहे. काल तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठं गेलो होतो. काल गेलो होतो अक्कलकोटला. तर अक्कलकोटला का गेलो होतो की म्हणजे मम्मीने नवस केला होता स्वामींना की माझ्या मुलीचा चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, मग मी तिला दर्शनाला आणेल, म्हणजे आम्ही दर्शनाला येऊ म्हणून, तिला यश मिळू द्या, काहीतरी सुरुवात करते काहीतरी म्हणून मम्मीने नवस केला होता. आणि आपला चॅनल मॉनिटाईज झाला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, देवाच्या आशीर्वादामुळं, स्वामींच्या आशीर्वादानं आपला चॅनल मॉनिटाईज झाला. तर मग त्याच्यामुळंच आम्ही सगळेजण गेलो होतो काल स्वामींच्या दर्शनाला. काल येता येता स्वामींच्या इथून म्हणजे खूप छान अशी मूर्ती पण आणलेली आहे, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. छान वाटलं काल. म्हणजे आता मी परत एकदा हात जोडलाय स्वामींसाठी, बघूयात पूर्ण झाल्यावर परत जाऊयात तुम्हा सगळ्यांना घेऊन. पण मला तर माहीत पण नव्हतं मम्मीने कधी स्वामींना नवस केलेला की मग का चॅनल मॉनिटाईज झालेली ही गोष्ट मी मम्मीला सांगितली. अगं म्हणलं माझा चॅनल मॉनिटाईज झाला, तर तेव्हा मम्मी म्हणली अगं म्हणजे तिला एवढं काही त्यातलं कळत नाही ना. तर मग ती म्हणली मॉनिटाईज झालाय का, म्हणलं हो. मग तेव्हा ती म्हणत होती की मी स्वामींना नवस केला होता, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी दर्शनाला येईल तिला घेऊन. म्हणलं चला आता त्या निमित्ताने का होईना स्वामींचं दर्शन होतंय म्हणून आम्ही काल जाऊन आलो स्वामी दर्शनाला. तर तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, नक्की जाऊन बघा. आता पहिल्यांदा स्वयंपाक म्हणजे पहिल्यांदा भाजी करून घेते आणि मग नंतर चपाती बनवायची, कारण मग भाजी शिजूस्तवर चपाती एक दोन झाल्या तरी त्या लगेच शर्लिनला देता येतात. भाजी काय अशी मला एवढी पण मला काही येत नाही बरं का, आपलं थोडंफार जसं येतं तसं तेवढ्यात तेवढ्यात बनवायचं. काय गावरान लसूण नाही आहे, हा हायब्रिड आहे, त्याच्यामुळं ह्या लसूण चार का पाकळ्या टाकल्या नाही तर चार कुड्या टाकल्या तरी मनाव असे काही एवढी टेस्ट लगेचच येत नाही, त्याच्यामुळं जरा लसूण जास्त टाकायचं. मी तर टाकते, मला दोन दोन तरी कुड्या लागतात, पण वांग्याच्या भाजीत आहे ना जास्त लसूण असल्यावर जरा चव येते, त्याच्यामुळं एवढा कोणी टाकू नका बरं का. पण गावरान लसूण असल्यावर एका लसूण एका कुडीमध्येच म्हणजे एका कुडीमध्ये होऊन जातं, पण ही चार पाकळ्या चार कुड्या टाकल्या तरी काही एवढी टेस्ट येत नाही. आता कसं आम्हाला गावाकडे राहतो त्याच्यामुळं गावरान खायची सवय लागली. गावरान लसूण असतो ला शेतात लावलेला आपल्या, त्याच्यामुळं काय ह्याची चव एवढी येत नाही, त्याच्यामुळं जास्त टाकायचं.
शर्लिन आंघोळीला गेली आहे. म्हणलं तोपर्यंत पटक्यास भाजी आणि स्वयंपाक करून घ्यावी. काल पण शर्लिनची शाळा बुडलेली आहे. काल स्वामी दर्शनाला गेल्यामुळे शर्लिनची शाळा बुडली. तर म्हणलं आज सॅटरडे, निदान आजच्या दिवशी तरी शर्लिनने शाळेत जावं, नाहीतर उद्या हायच, उद्या संडे म्हणलं मग हायच मॅडम उद्या बी घरी. एकतर थंडी वाजते भरपूर, थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं काही शर्लिनला जाऊ वाटा नाही शाळेत. शर्लिनचंच काय आपल्यालाच उठू वाटा नाही लवकर, एवढं गार लागतंय, गार भरपूर लागतंय. चला शेंगदाणे वगैरे बारीक करून घेतले, भाजी करते. म्हणजे आता आम्ही काही जास्त तिखट भाजी करत नसतो, कारण दादू बी खातो कधी कधी, शर्लिनला पण जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे नॉर्मली थोडंसं मसाला टाकावा लागतो. म्हणजे ह्यांच्यामुळं आम्हाला बी आळणे खायचे दिवस आलेत म्हणायचं. ते जे वाटण बारीक करून घेतलं होतं ते थोडंसं फ्राय करून घेते, म्हणजे ते थोडंसं असं खमंग भाजलं की मग टेस्ट पण छान येते. लसूण घेतले 3, टाकले 2च. आता हा कापून ठेवते, हा असं मसाल्याच्या डब्यात ठेवते, म्हणजे परतच्या वेळेस कामाशी येईल. वांगण बटाटा आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा फेमस आहे, फेवरेट आहे बरं का. ते काय भाजीला नसेल तर चला वांग करू, काय भाजीला नसेल तर चला बटाटा करू, असंच असतं. म्हणजे घरोघरी मातीच्या चुली म्हणतात तसं घरोघरी ही सिस्टीम असते. मस्त असा खमंग भाजून घेतलाय बघा हे बघा. आणि हीच आहे ना म्हणजे चपातीसोबत खायला बी ही चटणी खूप छान लागते बरं का. लसणाचा फ्लेवर आहे मस्त, लसूणाचा वास येतो, फ्लेवर म्हणजे वास येतो थोडासा. तर चला करून घेऊयात. शर्लिनचा शर्ट वल्ला नाही आहे, पण काय झालंय गार पडलाय गार. तिला जायचंय स्कूलला. आणि आता म्हणजे हे असा आमचा देसी जुगाड, तवा थोडासा नॉर्मल गरम करायचा आणि त्याच्यावरती हे शेकून काढायचं मस्त. बाहेर राहिला होता बाहेर रात्री, ते थंडी जास्त असल्यामुळे एकदम गार पडलाय. थोडंसं तव्यावरती शेकून घेते, पण जळणार नाही बरं का, कारण तवा जास्त गरम नाहीये.
ह्यातून कशा वाफा येत आहेत बघा. गरम झाल्यामुळं. भाजी झाली आहे, म्हणजे गॅसवर ठेवली आता करायला. आता चपात्या करून घ्यायच्यात शेगडीवरती. शर्लिनची पण आंघोळ झाली आहे, तिला पण स्कूलला जायचं.